महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कात्रज भागात घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना आंबेगाव पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्यांकडून सोन्याचे दागिने, 4 लॅपटॉप, दुचाकी रिक्षा असा 4,66,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. आयुष खरात, आर्यन आगलावे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. संतोषनगर परिसरातील तिरुपतीमध्ये राहणाऱ्या एका नागरिकाच्या घरी 16 मार्च रोजी चोरी झाली होती. या प्रकरणी आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा आंबेगाव पोलिसांकडून तपास करण्यात येत होता. पोलीस हवालदार हनुमंत मासाळ आणि चेतन गोरे यांना माहिती मिळाली की घरफोडीचा गुन्हा आयुष खरात आणि आर्यन आगलावे यांनी केला. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून दोघांना पकडलाय. आरोपींनी आंबेगाव, भारती विद्यापीठ, मार्केट यार्ड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडीचे 4 गुन्हे केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, 4 लॅपटॉप, दुचाकी रिक्षा असा 4,66,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. कोंढवा आणि मार्केट यार्ड येथील घरफोडीच्या गुन्ह्यात आगलावे हा वॉन्टेड आहे. पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे यांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.